धाराशिव जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाधिकारी किर्ती किरण पुजार यांनी काल रात्री उशिरा श्री तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतलं. डॉक्टर सचिन ओंबासे यांची सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या जागी राज्य सरकारनं नुकतीच किर्ती किरण पुजार यांची धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती केली. किर्ती किरण पुजार हे यापूर्वी रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. धाराशिवचे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्त झाल्यानंतर प्रथमच ते श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनाला आले होते. मंदिर संस्थानच्या वतीनं तहसीलदार अरविंद बोळंगे यांनी श्री पुजार यांचा सत्कार केला. यावेळी सहाय्यक व्यवस्थापक अमोल भोसले, सहाय्यक व्यवस्थापक अनिल चव्हाण, भंडारपाल नागेश शितोळे, जनसंपर्क अधिकारी गणेश निर्वळ, प्रशांत जाधव, गणेश मोटे, सुरक्षा निरीक्षक विक्रम कदम, नवनाथ खिंडकर, स्वच्छता निरीक्षक अक्षय साळुंके व मंदिर संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj24Taas, Madha.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.